नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण जाणार आहे थोडंसं शेंद्रा MIDCमध्ये गाडी भरासाठी. तर बघू, झालं तर भरू, नाही झालं तर आता सध्या दिवाळीची सुट्टी आहे कंपन्याला, पाहू भरली तर ठीक आहे, नाही भरली तर मग असेच फेरफटके आहे आपले. तर चला, तर आमच्या इकडे राधा आलेली आहे. चल राधा, चल इकडे ये राधा. तुझं नाव काय आहे इकडे? हाय कर, हाय कर.
हाय म्हणा, हाय.
तर राधा आलेली आहे, ती इवळत आहे. कशी इवळते मला इवळून दाखव एकदा, मोठ्या मोठ्या इवळून दाखव तू. इवळ एकदा जोरात इवळून दाखव, मोठ्यानं ओरड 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 एकदा ओरड ना, जोरात ओरड. फटाके वाजत नाही मग तुला? बाबा. इकडे राधा आलेले आहे, राधाची मम्मी आलेली आहे, ती खिक खिक करत आहे. इकडे आमची वेदिका आहे. कसं वाटतंय तुला, मामाच्या घरी आली तू?
छान वाटतंय मला.
छान आहे. फटाके वाजिले तू?
हो म्हणा.
हा?
हो म्हण.
वाजिले का?
हो.
गाय ही राधा खूप आचपळ आहे. ही क्या क्या करती हाय का? बकडी कशी ओरडते तशी ओरडते. हाय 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 हाय. तर मित्रांनो, ही पोरगी बिगर चपलाची हिंडरायला निसती आणि माझ्यापाशी आले क्या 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 ओरडती. हा, तर मंडळी आपण बसलेलो आहे जेवायला. आता जेवण गिवण करतो, मग पाहू पुढचं. मित्रांनो, आपण करू राहिलो जेवण. रातचं पनीर उरलेलं आहे, थोडीशी हातगाची फुलं होती, म्हणलं जेवण करून घ्या, म्हणून येईल बरं काही भेटत नाही असा विषय. मग येणार मोकळी. आमची पुतणी इकडं इकडं बघ रे, तिनं पण जेवण केलं, पनीर खाल्लं. चांगलं आहे पनीर.
मस्त झालं.
नाही का? अरे हुशार पुतणी आहे आपली. तर चला मित्रांनो, जेवण जेवण करतो. मित्रांनो, झालं जेवण घेवण, आता आपलं आपण निघतो पाहतो काहीतरी. तर मित्रांनो, आपण निघलो आता घराच्या बाहेर मस्त पद्धतशीरमध्ये. तर चला, आज काय नियोजन पाहू. तर मित्रांनो, सरपंच निघलेले आहे. हाय सरपंच.
काय चाललं कालू?
कशी तब्येत, कशी गेली तुमची दिवाळी?
दिवाळी छान गेली, पण थोडं पावसानं घोळ केला होता.
जाऊ द्या, रांगोळ्याचं थोडंसं नुकसान झालं. हाय उमेश. तर निघले.
कसं आहेस तू?
एकदम मजेत आहे मी लगे.
तू दिवाळीला काय खरेदी केलं तू?
मी दिवाळीला खूप काही खरेदी केलेलं आहे, पण अखेर लॉन्चिंग नाही केलं त्याचं मी.
कधी काय दुरड्याला करतो का?
नाही नाही, लॉन्चिंग गिंचिंग असं कुठेतरी बाहेर फिरायला गेलं नंतर करू ना. त्या दिवशी पाऊस आला, त्याच्यामुळे काही घालायला जमलं नाही चांगलं. मी म्हणलं जाऊ द्या, असं नाही तसं. हाय उमेश. उमेश हाय हाय फॅमिली.
तर चला, आम्ही निघतो आता.
तू चांगले चांगले ब्लॉग बनवतो रे, खूप हुशार झाला Kalu.dada तू. चल येऊ का?
मग सर हाय उमेश, कशी गेली तुझी दिवाळी? माझा उमेश हे बेस्ट फ्रेंड आहे माझा. कशी गेली तुझी दिवाळी?
खूप छान गेली, खूप छान गेली.
हा, काही फटाकडे वगैरे फोडताना दिसला नाही तू?
फोडले ना.
तू दिवाळीच्या दिवशीमध्ये सिटीमध्ये चालला होता, मी तुला कॅमेरेवरती बघितलं. मी रवी भाऊ चाललो होतो आम्ही थोडंसं फ्रोझन मॉलमध्ये.
सकाळी सकाळी. हो.
तर ठीक आहे, भेटल्याबद्दल तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
बाय कर. अरे लाईव्ह आहे ना.
तर चला मित्रांनो, आम्हाला जायचं झाटा फाट्यावरती.
<laughs> लाईव्ह करतो तो.
आता मला मंत्री भेटलेले आहे. हाय मंत्री.
कांदा कसं काय आला इकडे?
कांदा तुमच्या घरातून आला असेल तो कांदा. काय इकाला काय आज? हे मंत्री फाट्यावरती बसते भाजी पत्ते कधी. ओ मंत्री, काय इकाला
कांदी.
अजून?
इकडून या ना, असं या ना, असं या ना, इकडे या ना अण्णा.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आता झाटा फाट्यावरती. चला.
आणि
हाय सुदाम,
हाय दादा.
कशी गेली तुझी दिवाळी? चालन चालन, आम्ही आता चाललो झाटा फाट्यावरती. चला मित्रांनो, झाटा फाट्यावरती. मित्रांनो, आम्ही चाललो आता झाटा फाट्यावरती. इथं मुन्नी बाबाचा आश्रम आहे, बघू शकता तुम्ही. मानभाव शिदोरी आश्रम बघू शकता. मुन्नी बाबाचा आश्रम आहे. इकडं भैया चालला. हे इकडं मुन्नी बाबाचा आश्रम आहे. हे पिकअप आहे मुन्नी बाबाची. पुढं भारत बँकचं शोरूम आहे.
बाबा आले रे.
कसं गेली दिवाळी उमेश तुझी?
हो, खूप छान.
तू मला झाटा फाट्यावरती घेऊन चालला बेटा. काही खर्च वगैरे करणार आहे का तुम्हाला?
अरे गावात बहीण बाहेर चाललो ना बाबा मी. बहीण ऍडमिट होती.
त्यांची बहीण ऍडमिट आहे, जाऊ द्या, चालूच राहत असतं. शोरूम आहे आमच्या फाट्याच्या पहिल्या फाट्यावरती, बघू शकता भारत बँकचं शोरूम. इकडं हटली वगैरे.
हॉटेल.
तर चला मंडळी,
येतो फिरून जात.
इकडं असंही. तर मित्रांनो, आम्ही आता लागलो ब्रिजच्या खालून. हे हायवा चालला भरून, इकडून मागून बस येते शाळेच्या. तर चला मंडळी, आता 2-4 दिवस असंच आहे, धंदा काही उठत नाही, आपल्या काही गाड्या भरत नाही.
काम
चला तर मित्रांनो, आपण मारलेले आहे ब्रिजमध्ये एंट्री. बघू शकता गाडी. इकडं आईस्क्रीमचे दुकान.
फालुदा.
हा, सकाळ सकाळी खूप छान वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. ही MH 14 Scorpio आहे, i20.
ये रोहिदास.
मित्रांनो, CNG ला खूप नंबर लागलेला आहे. इथं CNG भेटतो अंबिकाच्या अलीकडून, हॉटेल अंबिकाच्या अलीकडून. आम्ही आता पेट्रोल वगैरे टाकीतो.
दारा.
तर चला.
आता पेट्रोल वगैरे टाकू राहिलो आम्ही इथं. हे मग आम्हाला पैसे दिले आम्ही 100 रुपये, तिथं 100 रुपये रिटर्न देणार इकडं. हां, फुल झाली आमची टाकी आता, हलून बाहेर आहे.
भरपूर झालं.
हा, दिवसभर पुरं ना आम्हाला आता. मित्रांनो, हे आहे अंबिका हॉटेल. आम्ही आता निघलो पुढं. हे Ambika lawns, Ambika lodging, Ambika lawns. Hi Ganesh. तर निघलेलो आहे आम्ही आता. आज असेच फेर फटके आमचे, काही विषय नाही आहे. आलं मालकाला सांगितलं मी, फोन करा म्हणलं, भाडं आलं तर मी घरीच आहे. आता थोडंसं फिरून येतो झालटा फाट्यावर. मालक खुद फोन करतील, आलं भाडं की लगेच 2 मिनिटात आपल्या गाडीपाशी लगेच कळटी आहे की नाही उमेश?
बरोबर, पोटा पाण्याचं पाहा लागल.
पोटा पाण्याचं पाहा लागन भाई. आता 2-3 दिवस आराम झाला ना भाई.
झालं.
हा, खर्च पण खूप झालेला आहे दिवाळीचा आता. तर चला मंडळी, हे उमेदचं एक काम आहे, काहीतरी पर्सनल आहे त्याचं, तुम्हाला सांगू नाही शकत मी. तर चला, आम्ही ते सामान घेऊन येतो. मित्रांनो, आम्ही आलेलो आहे झाल्टा फाट्यावरती. इकडे यशवंत हॉटेल आहे, इकडं असं मार्केट आहे, फुलं वगैरे, गाड्याचे गजरे बिजरे काय आहे ते गाड्याचे मॅग व्हील गिल. तर इकडे यशवंत हॉटेल आहे, इकडं कॅमरेजकडे रोड जातो. आम्ही आता रॉंग साईड शिरलेलो आहे. थोडंसं पोलीस बंदोबस्त जरा जास्त दिसतोय आज दिवाळीमुळं. इकडे काम चालू आहे. तर चला मंडळी. तर मंडळी, आमचं झालं आहे काम, आता आम्ही चाललो घराकडे परत रिटर्न मध्ये. इकडे उमेशची स्कूटी आणतोय. तर चला मित्रांनो, आम्ही आलेलो आहे दत्ताच्या हेअरस्टाईल मध्ये. बघू शकता, दत्ता कटिंग करत आहे. आता मी सुद्धा कटिंग दाढी करून घेतो आता. हाय केका. मंडळी, आपण पण घेऊ आता थोडीशी सेविंग गिविंग करून मस्त कटिंग बिटिंग. तर चला. तर मंडळी, आपण केली मस्त दाढी बिडी मस्त झणझणीमध्ये के के करून. के के, कसं आहे तुझं? तुझा चेहरा खूप काळा पडला रे के के, का बरं असं? हा, कसं आहे ते लाजतो पण जाऊ दे आता, झालो फ्रेश वगैरे आता. तर मित्रांनो, आपण काही गाडी भरली नाही, आपण आता मळ्यात आलेलो आहे. मस्त कटिंग बिटिंग केली. तिकडं वीर मामाला भेटलो होतो तिकडं. आता आलो मळ्यापाशी, आपलं रोडलाच मळा आहे, बघू शकता तुम्ही. आपलं शेड आहे हे, पलीकडून सह्याद्री हॉटेल खेटून आहे. वरती आपले ढोरं आहे, गुरं. तर चला, आंबून 2 वर्ष झालं तेव्हा लैलं ते वडा झाड. आता याचा कचरा वगैरे एखाद्या बारशीला काढावं लागणार आहे. इकडं आपलं शेड आहे आपलं, इकडं मोठे बंधू उभा आहे तिथं. इकडं हॉटेल सह्याद्री आपण बी टाकली ते, पण धंद्याला पैसे लागते भाई, धंद्याला पैसे लागते, पैसा मेन चीज आहे भाई धंद्याला. तर चला मळ्यात जायचं आहे. काय पो आज मळ्यात गिळ्यात काय असं पो आज काय. आपण गाडी तिकडे गेलो होतो, तिकडे काही काम नाही झालं आपलं, पण कमीत कमी मळ्यातलं काम झालं पाहिजे ना. चक्कर तर मारणं भाई कमीत कमी. नो आपण आलेलो आहे मळ्यात. आमचा पुतण्या काय करू आला, पण काय करू आला रे? हा असं कसं शेक आहे?
दुकान करायला.
कशाला, मच्छरासाठी का ढोरासाठी?
हम्म. हम्म.
अरे बरोबर आहे, आपल्या गावड्यांसाठी मच्छरासाठी धुपण करतोय तो. इकडं आपलं वासरू आहे, आमच्या पुतण्याचं आहे ते वासरू. गावडी पण त्याचीच आहे. गावडी कोणाची रे?
आपली आपली ना आपलं ते.
हा हे वासरू सगळं आपलंच आहे का? तर चांगलं धुपण करू तिकडं. वर कोण कोण आहे?
आई, मम्मी, वेदिका, बाबा.
हां हो का? वेदिका काय करू?
कापूस राहिली.
किती गॅसला? तर मित्रांनो आपण आलो आपल्या गोठ्याकून इकडं मस्त पलाटिंगमध्ये. पाऊस यायचा अंदाज दिसतो राहिला. तशी ढोराकडे चक्कर मारतो, इकडे ढोरं पण चरू लागले आहे की नाही? इकडे बघू शकता तुम्ही, दिसले का? तर चला मंडळी, वातावरण भारी व्हायले. कसं आहे, थोडे थोडे थेंब येऊ राहिले. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे ढोरापाशी. इकडं महाराज आमचे आजो महाराज ढोर चारवले, बघू शकता तुम्ही इकडं. कसं वाटतंय आज ढोराचं? तुम्ही ढोरा मागे आज. हो चालू भाई, विषय आड आहे.
पोटा पाण्यासाठी करावं लागतं भाऊ, काय सांगा.
हा बापरे, इतकं लय झालं रे.
पोटा पाण्यासाठी करावं लागतं. मग रोज शेतात यावं लागतं.
तर मित्रांनो पाऊस चालू झालेला आहे. बघू
हो, अरे मी सांगू, रोज शेतात लागतं, शेतात यावं लागतं भाऊ. सकाळी सकाळी उठून दूध काढावं लागतं. आता संध्याकाळी दूध बीत काढावं लागेल, पोटके टाकायचं ढोरायला, मग दूध काढायचं, मग घरी जायचं. असं रुटीन चालू राहते. पोटा पाण्यासाठी सगळं करावं लागतं भाऊ.
इकडं ढोरं चारवलं देऊ बाई, काय अवघड आहे. वातावरण चांगलं झालेलं आहे आता.
पाऊस येऊ राहिला थोडा थोडा.
आम्ही दर्शक थांबतो आता ढोरा माग.
कसं आहे पाऊस?
पाऊस चांगला आहे.
हो चांगला भाई, काही विषय आहे का? महाराज दररोज दूध काढतो, सकाळी 4ला उठत तो, ढोराला कुट्टी गिट्टी टाकतो, 20-25 ढोरं त्याच्या माग.
लय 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 कष्ट करावं लागते, कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट हा कामधंदे केल्याशी पोट भरत नाही भाऊ.
कष्टाला पर्याय नाही म्हणतो तो. त्याच्यात
रोज शेतात यावं लागतं सकाळी सकाळी उठून.
सकाळी किती वाजता उठतो पण?
सकाळी 4 वाजता उठतो.
सकाळी 4ला उठत तो.
4ला उठलं, तोंड घेऊन धुवायचं, लगेच शेतात यायचं.
शेण फेकायचं,
शेण फेकायचं, दूध गीत काढायचं. 6 वाजता दूध जातं. मग 6 वाजता दूध घेऊन घरी जायचं. पहिलं जेवण करायचं, 5 भाकरी सकाळी सकाळी.
साखर दूध टाकून भाई
दूध साखर टाकून 5 भाकरी सकाळी सकाळी 7 वाजता लागत्या म्हणजे लागत्या. मग दुपारा शेतात यायचं, 11 वाजता डबल 5 भाकरी, बाजरीच्याच भाकरी बरं का, बाजरीच भाकरी लागत्या 5. 11 वाजता एकदा दूध टाकून खाल्ल्या तर मग ढोरं सोडायचे.
खरं आहे त्याचं.
मग लगेच ढोरं गिरं सोडले.
काही वेळभर ढोरा मागे हिंडायचं
हा, संध्याकाळी लगेच आता 4:30 वाजता ढोरं बांधायचे, लगेच कुट्टी गिट्टी टाकली का लगेच दूध काढायचं.
भाई. प्रगती कर असंच. गॅरेज पण शिकलेला आहे तो, आलामेंट शिकलेला आहे, सगळं शिकलेलं आहे तो.
हा
पण आता त्याला ढोरं आवडत आहे, ते ढोरच वळू राहिला.
हा, करावं लागतं.
मित्रांनो आम्ही आलेलो आहे आमच्या वरच्या वावरात. हे भुसाचे भोत, हे आपले कुट्टीचे भोत, हे महाराजाचे खाली आहे, आमचे वरती आहे इकडं.
ते टाका लागते कुट्टी ढोरायला.
हे ढोरा टाका लागत ते दूध जास्त देते ढोरं मग त्यांना, आहे की नाही रे?
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे की नाही?
Kalu.dada YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा,
बेल आयकनला क्लिक करा.
बेल आयकनला क्लिक करा, खबा खप प्रेम द्या त्यांना, व्हायरल करून टाका त्यांना.
हा चांगलं व्हायरल करा आम्हाला. आम्ही आता ढोरं वळू राहिलो,
आता डबा घ्यायला आलो ना, 5 भाकरी चिवडा लागतो भाऊ दिवाळीच्या टायमाला एवढा मोठा.
आता डबा घेणार तो. करंजा लाडू ते सगळं खातो देऊ.
हा, शेतात आता या पाणी दाखवतो तुम्हाला.
ही शेंग खायला का तुम्ही? ही शेंग हा, हे शेतात आहे आपल्या बाई, हे खातो आम्ही.
हा, शेतात आहे आपल्या, या या कापूस लागायला पण या भाऊ.
कापूस याचं लागल या आम्हाला.
हो ना, लय
हा कापूस गिपूस आमच्या मळ्यात पपाया पण आहे, तुम्हाला दाखवतो मी, चला. हे आहे आमच्या पपायाचे झाड, बघू शकता तुम्ही कसे. इकडे ये रे, इकडे आजू पाणी पिऊ राहिला मळ्यामध्ये. हा इकडे कापूस फुटलेला आहे आमचा. काय दैन आहे आमची, सांग रे आजू यांना.
लय दाय नाही भाऊ, एका एवढं पाणी का एका रातीत उपशितो, एका रातीत एवढं पाणी गायब उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात. <laughs> हे बघू शकता पपाया गिपाया आमची इथं. आता त्यांना डब्बा गिब्बा घेतला आता.
महावीर ज्वेलर्सचा डब्बा घेतला, आता 5 भाकरी संपेले, आता घरी 2 स्टॉक घेऊन या लागेल.
चला, पाऊस जास्त येऊ राहिला आता.
चला.
तर मित्रांनो आपण घेतले कापसाचं वजन, चाललो घरी टाकायला. मला माहित होतं कापसाचं वजन टाका लागणार घरी, कारण की मला सकाळीच सांगितलं होतं वाटणाने. तर चला मंडळी, कापसाचं वजन टाकून येतो मी घरून.
मंडळी, आपण निघलो, लागलो रोडला. 2 मिनिटातच लागत असतो आपण रोडला, कारण की आपलं रोडलाच वावर आहे. हे बघू शकता, हे इकडं वृंदावन आलेले म्हणून आपल्या गावात जायचं. इकडे फाटा आहे आपला. कसा आहे फाटा आपला? हे आपला फाटा आहे, बघू शकता. इकडं गरणवालची कंपनी आहे. हे फाट्याचा रोड आहे. चला. काय आलं रे? बकरे बकरे नीट सांभाळणार रे. मंडळी, आपण आलेलो आहे आपल्या गावामध्ये प्रवेश केला. इकडे जनाभाऊच्या हायवा आहे. मित्रांनो, टाकला आपण वज. इकडे आपलं घर आहे. आता जातो मळ्यात. गाईज, आम्ही आलेलो आहे बाबा पशी. इकडं मंत्री बसलेला आहे. बाबा, कस काय? केवढ्या काय किलो आहे? हा, 40 रुपये. असं बाबाचे दुकान आहे इथं वृंदावन हॉटेल बशी. इकडून चितेगाव या टायमाला बाबाला कमीत कमी पपया तरी विकत घेऊन जा. मंत्रीच्या इकडे भोपळे डांगर आहे. मंत्री बिडी फुकू राहिली. बिड्या जर कमी वाढा. तर मित्रांनो, आपण परत चाललो मळ्यामध्ये. बघू शकता तुम्ही, आपल्याला परत जाणार आहे मळ्यामध्ये गाडी सोडायला दुधासाठी. मंडळी, आपण चाललो तर परत मळ्यामध्ये, हे बघू शकता. तर चला मंडळी. मंडळी, आपली इकडे बकरी आहे. इकडे वेदिका झोका खेळू राहिली. वेदिका इकडे, वेदिकाला सुट्ट्या आहेत. वेदिका इकडे झोका खेळू राहिली. फटकडे फोडलेले मोठे, आता झोका खेळू राहिली. जोरात चढे, चढे लवकर. हा भाई. तर मंडळी, अशी वेदिका झोका खेळू राहिली. इकडं ऊस आहे, इकडं आपलं कोठे, इकडं आमचा पुतणे आहे ते बा. हा, बस झाला आता. लय मोठा चढला आता झोका. तर चला मंडळी, चला. ढोरं बांधले घरी रूम नाही. हा, मच्छर पाळले ते बंद केलं का?
हा.
नक्की?
आपण काय जणली.
आपण काय जणली? अरे, आमची गाय जणली आपाची. चल चला मंडळी. नेली. हे पिल्लू दिलेलं आहे. ये ना, हे ना दिलेलं आहे. ये ना, हिचं पिल्लू आहे, हे हिचं आहे. कसा विषय? पेदी आली पायाला लगी.
मंडळी, आमचं आवरलेलं आहे मळ्यातलं काम. आम्ही जाणार आहे आता गावामध्ये. बघू शकताय. चला तर तुला गावात.
हा.
हां, पै पै.
हा.
पै पै नाही, आता ये तू मम्मी संग, त्यांच्या संग. आता मी जातो पै.
चला, मला यायचं पायी पायी मग.
हां हां, मी मी इकडंच बसून कुठं बी हॉटेलवर.
येऊन द्या ना.
तर चला मंडळी. पहिले ना हिला म्हणलं मोटरसायकलवर चल माझ्यासोबत गाडीवर, तर तेव्हा नाही म्हणली ना. आता पै पै चालली. मला माहित होतं दुधाला गाडी लागणार आहे म्हणून. ऐकत नाही ना. तर चला मंडळी, आता जातो आम्ही घरी आता. मित्रांनो, आम्हाला भेटली सदस्य भरत, भरतची गाडी. आम्ही चाललो आता. भरत, कसं वाटतंय तुला?
अगदी आनंद आनंद. तू बोलल्यामुळे मी तुला घरापर्यंत नेऊन सोडू शकतो.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. चला, आता घरापर्यंत ड्रॉप करतोय ते मला हॉटेल. त्याला बोललो मी, मला सोड भरत, रिटर्न फिरला माझ्यासाठी. तर चला, मी आलेलो आहे घरी. तात्याच्या दुकानामधून चावी घेतो आणि ह्या भरतला एक पुडी घेऊन देतो. तात्या दुकानात आलो. तात्या, द्या एक राजनिवास द्या आणि चाव्या द्या घराच्या. तर चला, इकडे भरत आपण पुड्या गिड्या खाऊ घालतो. आईच तुम्ही ही मुलगी बघा, ही राधी, राधी इकडे.
अरे देवा, धर, अजून अजून धर, अजून धर, अजून धर, अजून धर.
हे तोंड दाखे इकडे, तोंड दाखे, तोंड दाखे. पहा, हे असं खाणार राहत असतं यांचं. हा, जीभ दाखे. नाकात, नाकात घाला, नाकात जीभ नाकात घाला, नाकात, नाकात घाला.
डान्स लाव.
डान्स करा, नाचा, नाचा. बघू शकता तुम्ही कशी नाचते ती.
थप्पड मारून हे कर ना, थप्पड मारून हे कर ना.
आम्ही आलेलो आहे दादाराव मामाच्या दुकानामध्ये. दादाराव मामा दादा कोंडकेचे गाणे ऐकू लागले. कुठे गाणे?
खालच्या याच्यात.
कसा विषय, मामाचं दुकान गिकान पहा तुम्ही. अवश्य भेट द्या. सरकारी एरिया दुकान त्यांचं.
कुठं निघला पण चांगला.
कसे गाणे ऐकत ते दादा कोंडकेचे. कसे गाणे ऐकते भाई. मंडळी, आपण आलेलो आहे आता कामधंद्यावरून मळ्यातून. आता बसलेलो आहे घरी. मित्रांनो, आपण झालो मळ्यातून आल्यावर फ्रेश ग्रीस. आता दिवाबत्ती करतो, दर्शिक पूजा वगैरे करतो. संध्याकाळ झाली आता. मित्रांनो, आपण केली पूजा गिजा, दिवाबत्ती केली आता. हर हर महादेव. मित्रांनो, मी आलो गच्चीवरती. बघू शकता आमचं गाव गिव कसं विषय गावाचा विषय गाव. संध्याकाळ झालेली आहे आता. हे इमान चाललं वरती. हा.
आमची भक्ता मावशी इथं रांग ही डिझाईन काढू राहिली तिच्या हातावरती. आता मी चाललो होतो बाहेर फिरायला. हाय राधा, हाय, इकडं बघ, हाय हाय कर, हाय कर,
हाय कर बरं बाबाला, हाय कर.
हाय. तर कुठं निघले?
आम्ही तिकडे चाललो बाहेर जरासं थोडंसं बाहेर चाललो तो.
कुठं? कुठं?
हॉटेलवर होतो, मित्र परिवार त्यांना बोलवलं होतं.
हो का? दिवाळी शुभेच्छा द्यायला का?
धन्यवाद हो.
मित्रांनो, मी आलो आमच्या इकडच्या घरी. आपली भाषे मंडळी आली होती. नाव काय रो?
युवराज.
कुणाला आहे तू?
गनोरी.
तू नाव सांग रे.
प्रतीक.
कुणाला?
टाकळीचा.
कोणची टाकळी?
जीवरंग टाकळी.
तू कुणाला रे?
गनोरीचा.
काय नाव तू?
सोम.
सोम. ही भाषे मंडळी आपली आली, आपण सुद्धा आलतो यांना भेटायला. लय आचपळे भाई, काही विषय नाही आहे, भाषे तशीच राहत असते. चला तर मित्रांनो, हा आहे बळीदादाचा मुलगा सदस्य. आता हे झाड लावून राहिले, तडतडी लावून राहिले. हुई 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 सदस्य, हुई हुई. आपण आलो घरी जेवायला. भेंडी मस्त, चिवडा गिवडा मस्त खाऊ आता पद्धतशीरमध्ये. आपण जेवण करू लागलो. भेंडी, चिवडा, पोळी, जेवण करतो एकदा. मित्रांनो, आपण आलो होतो गल्लीला, दशरथ भेटला मला. दशरथ, कसं आहे तुझी तब्येत वगैरे कशी? तू दिसत नाही काही नाही.
ओके एकदम.
हा?
एकदम ओके.
ओके ना? पण संसार वगैरे चांगला चालू ना तुझा?
हा, एकदम.
शेतात काय लावलेलं आहे तुझ्या?
शेतामध्ये गन्ना आहे.
अजून?
कापूस आहे, बोंड आली त्याला तशी.
हो का?
हा.
येतला नाही का?
नाही, बया भेटत नाही.
बाय आता फोन आणला का? राजनगरला जायचं ना तू, तिथं भेटतं ना त्या.
भेटते.
येते ना त्या, ते नेणूला बोल ना, ते त्यांना भाडं द्यावं लागत म्हणते ते कापूस.
घेऊन येऊन तिथून.
बरं बरं, चालेल ना. तब्येत छान आहे ना पण तुझी?
हा, ओके.
हो. मित्रांनो, आपण आलेलो आहे गावातून फेरफटका मारून, मस्त भाषे गिशेला भेटलो. तर हा ब्लॉग इथंच एंड करतो मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटू दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय, टाटा.